खूप आवडला मला हवाय दे मला तो लाडू.
हा तू
मला तो लाडू हवा.
कोणता लाडू हवाय?
ते तसला.
लाडूचे नाव सांग पहिले मला.
आजी काय बनवते माझ्यासाठी जेवायला?
डाळ, भात आणि भाजी, पावट्याची भाजी.
मोदक बनवणार.
हा, मोदक पण करणार आम्ही आता. जुन्या कामावरची मैत्रिणीची बर्थडे पार्टी चालू आहे.
ढवळ जा जरा,
हे ढवळ तर हा
जा ढवळ ना, जा ढवळ जा, हेल्प कर जा मामाला ढवळायला.
ढवळ ढवळ बाबू.
तुला ढवळायला आवडतं ना सगळं तसं पण नाही घेतलं पण ढवळायला. व्हेरी गुड हा, व्हेरी गुड, व्हेरी नाईस. आणि गॅसपासून लांब, गॅसपासून लांब.
साईडला लांब राहा, लांब राहा, लांब राहा, लांब राहा, लांब राहा, असं लांब राहा, गरम आहे.
थांब तस्मय, मामा थांब बोललं की थांबायचं. हा आता ढवळ.
ढवळ
मजा येते. हा मजा येते.
ढवळ ढवळ जरा. ढवळ तू ढवळ ढवळ दोन्ही हाताने.
ढवळ ढवळ. त्याच्यात तेवढा दमच नाहीये. छोटा आहे विचारला बाबू आमच्या. तोला मोठा झाला की कळणार तो सगळ्यांना हेल्प. तस्मय तस्मय आता वरती पण जायचंय. वरती बघ ती लोक काय करतायत ते पण बघायचंय.
गॅसही काढ, गॅसही काढतो.
हा गॅस गाड नाही, त्याच्यावर झाकण मार. नाही नाही, तसं नाही मी बोलत आहे.
तस्मय पाती काढून दे आजीला.
कशी लोन करत होता?
रोल कर आणि प्रेस कर.
हा रोल कर, हा कर. केलं रोल? हा तसं रोल करायचं. Very good. तस्मयला मोदक बनवायला आणि खायला पण आवडतात है ना?
आधी
आजी आणि तस्मय. हा दाब, येणार त्याची पात बरोबर.
अरे वा वा वा.
बोट चिमटवू नको.
सगळ्यांना एकदम रिलीज केलं ते.
ते प्लेट खाल्लं ना.
हा, ते केलंय प्रेस, चालू होणार.
रिलीज करू होताच कोण.
हा, रेडवाला कर, रेडवाला.
झालं बेटा, आता पाती काढून दे ना त्यांना मोदक बनवायला फटाफट. रोल केलेला मोदक बनव.
झालं का?
हा ते झालंय आता.
हा कर, हा कर, मग कर, पाती बनव.
नाही पाहिजे.
ये लवकर.
मग अशी पात छान बनवलेली, आता परत एकदा छान बनव ना.
त्याला काय नाही चालतं.
ब्लॉग बनवायचा, ये लवकर.
ते माणसाचे ते होणार आहे.
तिला मार वया.
तिकडे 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 कर, तिकडे कर, प्रेस कर.
बोले किती कल्पना ते.
त्याच्यावर टाकणे, प्रेस कर. हा टाक आणि प्रेस कर, दाब.
हे बघ, ए हिरो, हे बघ असं करायचं असतं.
अरे वा, अरे वा, अरे वा, मस्त.
करणाऱ्याने व्यवस्थित.
हे बघ इकडे बघ, हे याच्यावर ठेवायचं, हे असं दाबायचं, झालं.
वाव वाव, किती मस्त झाली बघ.
आता बरोबर आहे गोपी.
तस्मयला पण जमतं ती बघ.
झाले ते भर घे.
तस्मयने पण किती छान पात बनवली आहे.
मागव का या
वाटलं असतं ना पण
सोना
उद्याला काय नाही ठेवणार आहे सकाळी.
अजून नीट नाही बनवले.
नीट नाही बनवली. हा बनव आता नीट,
हे बघ
मस्त मस्त, छान छान.
थोडी मोठी बनव. हा
तर नाही घेत आहे बरोबर टाकायचं.
आहे, मी काय बोलू शकत नाही.
वाव, तस्मय भलून देते.
बास बोलायचं, बास, बस नाही, बास.
बस, तू बसच बोल आता.
हे बघ, इकडे बघ, आता असं बनवायचंय.
बास.
तिने पिक्के आणून दिलेले, पिक्के बोलते, शिजलेले आणून दिलेले.
ए ए, इथे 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 हे बघ.
हा जरी ठेव आतमध्ये, ट्रे मध्ये ठेव.
हा, आणि तिकडे बघ, आऊकडे बघ.
तस्मयने मस्त मज्जा मज्जा केली. वाव, किती हेल्प केली आहे सगळ्यांना मोदक बनवायला. किती क्यूट, व्हेरी गुड. डायरेक्ट तोंडातच घातला.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा पावले आम्हाला है ना.
हे घे.
छोटाचा बाबलू आहे माझ्या तो.
छान झाले बोल, छान झाले.
कसे झाले?
तुला
ते बाजू, ते बाजू उचल, तिथे बाजू उचल ते. आता कोण टाकत नाही.
शिजलेले मोदक का? मला सांग मोदक कसे झाले?
नाही गं बाय, तेवढं सगळ्यांच्या
शिजलेले आणलेत गं ते.
सांगितलं
अगं हो, तिने बोलली ना, मी बोलली तिने पिक्के आणलेत म्हणून.
हा,
आणि ते सगळं सोड. तुला वाटतं तो कच्चे मोदक खाईल? सगळं सोड.
आणि आम्ही देऊ काय
तो लय चवीचं आहे.
किती झाले? छान झाले बोल. मम्मीला सांग, छान झाले.
कसे झाले सांग बेटा.
छान झाले बोल. चांगले झाले बोल, चांगले.
चुंदल, Very good.
चांगले.
Very very Tasty tasty.
कोणी बनवले विचार, कोणी बनवले विचार?
सगळ्या आजींनी मिळून बनवले आहे ना.
सर्व आजीनी बोल, सर्व आजीनी. साडी लावून निघतात गं. प्रज्योत ने आवडले बाबा.
मी
काय फाटली कडे मी काढले ते बाबू.
हा, त्याला भरू दे ग मावशी तशूला. माझ्या माझ्या टचूला भरू दे ग.
बाबू पंख्यावर ह्या लावतात रे ते.
म्हणजे टचू किती हेल्प करतो सगळ्यांना.
बाबा कुठं आलाय, प्रश्नच नाही माझा इथं ऐकत नाही असा.
छोटूचा बच्चू येतो. बस झाला तशू, बस.
एकच नाही.
नाही ना.
नाही नाही, बस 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 बस.
एकदम.
नाही, बस बस, तेवढंच घ्यायचं.
दुसरं बनवणार तेव्हा.
हे लावलं की नाही? त्याच्यात गॅरंटी नाही.
ठीक आहे.
हम्म.
असंच वर मोदक अजून काय घे.
आहेत, बनतायत अजून बनवले नाहीत.
उद्या काय एक्सपिरियन्सच करून देऊ नाही समजतो कसो.
अरे ऑर्डरचे मोदक आहे, तुला वाट नको लागायला. नको त्याला, बस झाले ते.
नको.
ते राहू दे फुटलेले, मी घेऊन जाणार आहे घरी दीदीला आणि मला खायला.
मम्मा,
ते बघ, ते बघ, मामा बघ कसे मोदक ठेवतोय बघ किती छान. तू ठेवतो का त्याच्याबरोबर? तिथे जाऊन बस जा ना.
चमच्याने काढायचं.
चमच्याने तुला नाही जमणार बेटा, तू छोटू आहे ना अजून. आणि ते गरम आहेत बेटा, ते हवेवर ठेवले आता सुकायला. मग एकदा सुकले की पॅक करायचे. ते वाले पॅक करायचे आहेत का? तर मला सांगते, मी करते वाटल्यास काम पटापट.
काही प्लॅन आहे ना.
मम्मा, काय ना वाजाचे का करते?
मग एसीवर का ठेवत नाहीत तुम्ही लोक?
मम्मा, काय ना वाज. मम्मा, केवढे केवढे मोठे की मी ते खाऊ का? मी ते केवढे मोठे की मम्मा, खाऊ का मी ते?
सगळे खायचे तुला काढाल तू आणि
हा. ये. खाऊ का मम्मा?
हां खा, तुला खायलाच दिले आहेत. आणि कसे झाले आहेत ते सांग आईला.
मस्त झाले ताई. खूप मोदक आवडले, खूप सुंदर झालेत मोदक. तुम्हाला पण असे सुंदर मोदक खायचे असतील तर डिस्क्रिप्शन मध्ये दिलेला दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
Thank you. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला बाय, आता मी जाते मोदक खायला.